हॅलो, मी पिंकी तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांच्या मनापासून स्वागत करत आहे. आणि आज ज्या गृहिणी असतात त्या फक्त मला तर घरात घरीच तर राहायचं आहे, मुलंच तर पाहायचं आहे म्हणून तयारसुद्धा नाही होत. मला वाटते खूप कमीत कमी तयार होतात आणि कुठे जायचं वगैरे असलं तेव्हा. पण आपण गृहिणी आहोत आणि घरातच राहतो म्हणून का आपल्याला तयार नाही व्हायचं? एक म्हणजे तयारसुद्धा तुम्ही होऊन पहा, एकदा नीटनेटकं राहून बघा, तुम्हाला स्वतःला इतकं छान फील होईल आणि आतमधून जो तुम्हाला कॉन्फिडन्स येईल ना तो एकदम वेगळा येईल. म्हणजे जर तुम्ही तयार झाला घरी घरच्या घरीच जर तुम्ही आहात पण तरीही तुम्ही एकदम कमीत कमी मिनिमाइज प्रोडक्टमध्ये तयार होऊ शकतात आणि एकदम बजेटमध्ये प्रोडक्ट आहेत. आणि असं तयार झालं आपण की जरी तयारसुद्धा झालं आपण पण समोरवाला वाटेलसुद्धा नाही की खूप मेकअप करून बसली आहे आणि स्वतःलासुद्धा प्रेझेंटेबल वाटेल. असं सुद्धा आपण कमीत कमी वेळेमध्ये आणि असं रोज तयार झालं तर तुम्ही असं तयार होऊन बघा, तुम्हाला ती आतमधून जी फिलिंग येणार ना ती खूप छान येणार आणि खूप स्वतःमध्ये जो कॉन्फिडन्स आहे खूप छान दिसेल. तर असंच आज एक व्हिडिओ तुमच्यासमोर छानसा व्हिडिओ घेऊन मी आली आहे, कारण खूपशा गृहिणी मला वाटतात, मी सुद्धा बघते माझ्या आयांना बहिणींना या आणखी रिलेशनमध्ये की घरीच तर आहो आम्ही, कशाला इतकी छान साडी घालायची. स्वतः थोडं नटून थटून बघा की तुम्हाला स्वतःला किती सुंदर फील होईल. तर आज असाच व्हिडिओला आपण स्टार्ट करूया स्पेशली गृहिणीसाठी आणि असंच नाही गृहिणीसाठी पण आणखी सर्वच वापरू शकतात, अशी तयारी करू शकतात. तर स्पेशली मी ज्या गृहिणींना बघितलं स्पेशली आता त्यांच्यासाठीच आहे की घरच्या घरीच आपण आहो म्हणून तयार नाही व्हायचं, हे तर नक्की तुम्ही दिमागातून जर काढलं आणि प्रेझेंटेबल राहिलं, नेहमी छान छान तयार तयारी केली, जर तुम्ही साडी वेअर करत असाल तर छान छान साड्या घातल्या प्रिंटेड कमी कमी बजेटसाठी. मी माझ्या चॅनलवर कमी रेटच्या सुद्धा साड्यांचे व्हिडिओ इतके सुंदर सुंदर बनवले आहे, ते सुद्धा तुम्ही मला मेकअपला प्रोडक्ट दाखवणार ते इतक्या कमी बजेटमध्ये आहे आणि एकदा तुम्ही घेतला तर दीड दोन महिन्याची फुरसत तुम्हाला एकटी जर गृहिणी असाल तर दोन महिने तरी तुम्हाला चालणारे प्रोडक्ट आहेत आणि खूप कमी बजेटमध्ये चालणारे आहेत. आणि आता जो मी मेकअप लुक केला आहे ते बघू शकता तुम्ही, खूप कमी याच्यात केला आहे, फक्त चार फक्त चार प्रोडक्ट वापरून मी हा मेकअप केला आणि तरीसुद्धा बघू शकता म्हणजे मेकअप जरी केला असला पण वाटत नाही आहे आणि स्वतः आपण प्रेझेंटेबलसुद्धा वाटत आहोत. तर चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया, पण त्याआधी व्हिडिओला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी जो मेकअप लुक जो केला आहे तो स्पेशली गृहिणीसाठी आणि फक्त चार प्रोडक्टने केलेला हा मेकअप लुक आहे, तेही तुम्ही बघू शकता. आणि खूप हेवी रेटचे नाही आहेत, एकदम मिनिमाइज म्हणजे कमीत कमी खूप बजेट फ्रेंडली आहेत. आणि एकदा जर तुम्ही घेतला तर फक्त दोन महिने अडीच महिने तुम्हाला स्वतःला चालणार. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. फक्त पाच मिनटं जर तुम्ही स्वतःला दिलं तर पक्क्यात म्हणजे नक्की तुमचे आयुष्य तर बदलेल आणि स्वतःमध्ये जो तुम्हाला कॉन्फिडन्स येणार ते खूप वेगळं राहणार. एकदा हे असं करून बघा, कमीत कमी तुम्ही पंधरा दिवस किंवा एक हप्ता तरी स्वतःला चॅलेंज द्या आणि हे करून बघा, म्हणजे स्वतःमधला तुम्हाला बदल जाणवेल आणि त्याच्यानंतर जो तुमचा कॉन्फिडन्स आत्मविश्वास वाढेल ते तर एक वेगळंच आहे, त्याच्यासुद्धा तुम्ही बघू शकता रिझल्ट.
सर्वात आधी तर तुम्ही घरी असा किंवा बाहेर जा किंवा जॉबला जा, कुठेही जा, पण आपलं स्किन केअर करणं खूप गरजेचं आहे. आता स्किन केअरमध्ये जर तुम्ही म्हणाल तर सर्वात आधी आपला क्लिन्झर येतो म्हणजे फेसवॉश, मग सेकंड येतो मॉइश्चरायझर, टोनरसुद्धा वापरू शकता तुम्ही, आणि थर्ड जो येतो तो येते सनस्क्रीन. मॉइश्चरायझर तर मी पाउंड्सचा वापरते, लाईट सुपर, खूप छान बसतो तो, लाईट सुपर जेल म्हणून काहीतरी येते, त्याच्या मी फोटोसुद्धा लावून देते. आणि सेकंड जे मी वापरते ते मी प्लमची सनस्क्रीन वापरते. तुम्हाला जे वापरायचे तुम्ही ते वापरू शकता. तर स्किन केअर मी करून घेतलं आहे, मॉइश्चरायझर लावून घेतलं आहे. आता सेकंडमध्ये मी इथे सनस्क्रीन लावून घेते. आणि जितकं जास्ती म्हणजे सनस्क्रीन तर अशी आहे तुम्ही स्किप कोणत्याही सीझनमध्ये नका करू, आणि जेवढं होऊ शकते तेवढं तुम्ही गळ्याला वगैरे आणि चेहऱ्याला खूप छान जितकं जास्ती होऊ शकते तितकं, उन्हात जा किंवा नको जा, पण सनस्क्रीन हे स्किप नका करू तुम्ही. आणि हे जे आपलं जे हात असतो सनस्क्रीनने लावलेला, तर शक्यतो आपण इथे हे लावत नाही, त्याच्यामुळे इथे खूप ड्राय होतो आणि सुकुत्ता येतो, तर तेच आपण इथे कधीच लावायला विसरू नका. आणि जेही लावाल खूप घाईघाईने नाही लावलं तर एक एक मिनटं जरी थांबलं तरी चालेल. पहिले आपला स्किन केअर झाला, मग आपला मॉइश्चरायझर झाला आणि मग आता इथे सनस्क्रीन झाला. आता इथे आपण लावणार हे पाउंड्सची क्रीम आहे, पण एकदम खूप जास्ती नाही वाटणार, जसं आपण फाउंडेशन वगैरे लावतो की त्याचं लुक कसं एकदम हेवी येते तसं नाही येणार हे. आणि तुम्ही ही खूप क्वांटिटीमध्ये बघू शकता, खूप जास्ती पण नाही घ्यायची आहे आणि खूप इझिली ब्लेंड होऊन जाते हे चेहऱ्याला. याला स्पंज वगैरे लावायची काही गरज नाही, कारण आपण घरच्या घरी मेकअप करणार आहोत. हा म्हणजे घरीसुद्धा किंवा कुठे ज्या जात वगैरे असाल तुम्ही तिथेसुद्धा हा मेकअप चालेल तुमचा. बघू शकता तुम्ही खूप लाईटली होऊन जाते ही चेहऱ्याला. इथे कोणतेही स्पंजची वगैरे गरज पडत नाही. चेहरा कसा होता आणि फक्त ही पॉन्ड्सची बीबी क्रीम लावली आहे, त्याच्यामुळे तुम्ही चेहऱ्यावर इफेक्ट बघू शकता. लॅक्मेच्या रोज पावडर म्हणून वापरते, जर तुमच्याकडे नाही असेल काही हरकत नाही, तुम्ही साधा पॉन्ड्सच्या पावडरसुद्धा लावू शकता. आणि आपण म्हणजे डेली घरी ज्या असणारा गृहिणी आहो किंवा साध्या लेकराच्या ट्युशनला वगैरे जातो किंवा म्हणजे असं नसतं की घरी असलं म्हणजे आपल्याला कुठे कुठेही अर्जंटमध्ये जाणं असते, तर त्यासाठी आपण प्रेझेंटेबल राहणं खूप गरजेचं आहे. आणि एकदम मिनिमाइज प्रोडक्ट वापरून आपण खूप छान प्रेझेंटेबल आणि खूप छान दिसू शकतो. पाउंड्सचाच पावडर घेतला आहे मी.
एकदम तशी आपण लहान होतो, लहान असताना कसं आपण पावडरचा डब्बा असं घेऊन हातात खूप भूतासारखे लावून घेतो, तसंही चालते. नस असेही आपण लावून घेतलं तरी काही फरक नाही पडणार आहे. शकता इथे इफेक्ट चेहऱ्यावर तुम्ही समोरच मी करून दाखवला आहे, काहीही वेगळं वापरलेलं नाही आहे आणि एकदम बजेटमध्ये सामान आहे. म्हणजे जरी एका पाऊंडचा डब्बासुद्धा तुम्ही वापरला तर तुम्ही जर घरात एकटे असाल तर हा वीस रुपयाचा डब्बा या तीस रुपयाचा जेवढं म्हणजे पाहून पाहून येतो तरी तो तुम्हाला एक ते दोन महिने कमीत कमी पुरतो. आणि जर तुम्ही ही पाऊंड्सची एटी फोर रुपीजची क्रीम आहे बीबी, ही सुद्धा तुम्हाला दीड ते दोन महिने एक जर तुम्ही सिंगल लेडीज वापरणार असाल तर लागेल. म्हणजे खूप कमी बजेटमध्ये प्रोडक्ट आहे ते आणि खूप छानसुद्धा दिसणारे आहेत. आपल्या चेहऱ्यावर इफेक्ट बघू शकता की चेहऱ्यावर जर आपण एब्रो पेन्सिल लावलो, आपले एब्रो जर सेट असले ना तर त्याच्याने लुक खूप छान येते. जर तुमचे खूप जा म्हणजे जाडे असतील थ्रेड तर तुम्ही नाही नाही वापरलं तरी चालेल, पण जर हे थो थोडं तरी टचअप केलं ना तर याच्यानं खूप छान दिसतो. आणि शक्यतो तुम्ही, मी नेहमी सांगते, ब्लॅक कलरची एब्रो पेन्सिल नका घेऊ, जिथे ब्राऊन शेड असतो तोच घ्या. ब्लॅक जर घेतलं तर एकदम चेहऱ्यावर ते कसं तरी आर्टिफिशियल लावल्यासारखं दिसतं आणि जर हा ब्राऊन घेतला तुम्ही तर एकदम चेहऱ्याला मॅच होतो तुमचा. मी जास्ती नाही लावत कारण माझे ॲब्रोज आधीच बघत आहे तुम्ही, इथे डार्क आहेत. तुम्हाला आवडत असेल तर म्हणजे हे जर तुम्ही नाही लावलं ना तर कसं तरी डोळे दिसतील आणि जर लावलं तर याचा इफेक्ट इतका सुंदर दिसतो. म्हणजे जरी बारीक डोळे असतील, माझे जरी खूप मोठे नाही आहे तरी जर मी लावलं तर याचा इफेक्ट तुमच्या समोर दाखवते मी. लॅक्मीचा वापरते मी, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही वापरते. आणि एक आहे लावल्यामुळे मोठासुद्धा दिसतो आणि त्याचा इफेक्टसुद्धा बघू शकता तुम्ही. शकता इथे तुम्ही दोन्ही डोळ्याचा माझे इफेक्ट आधी काजळ लावायचं होतं त्याचे इफेक्ट बघितला आणि आता, आणि खूप कमी याच्यामध्ये खूप हाय याच्यात नाही आहे, एकशे साठ एकशे सत्तरमध्ये ही लॅक्मीची येऊन जाते. याच्यापेक्षा कमीसुद्धा काजळ पेन्सिल येतात सत्तर ऐंशी साठ रुपये. त्यानंतर लिपस्टिक वापरायला विसरू नका. एकदम आता आपण घरीच आहो आणि गृहिणी आहो, जर आपल्याला तयारी करायची आहे पण खूप जास्ती लिपस्टिक लावली तरी असे दिसायला नको की हां लावल्यासारखी आहे. तर ही एकदम जो याच्या मार्क कंपनीचे हे येतात, खूप छान याचे शेड्स आहे, लाईट वेट येतात. याच्यामधला एक शेड आहे झिरो टू नंबरचा हा शेड आहे. फक्त आपला स्किन केअर जो आहे तो नेहमी बरोबर असल्या पाहिजे. याच्या आधी पण मी तुम्हाला सांगितलं, स्किन केअरमध्ये आपला क्लिन्झर, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन हे वस्तू रेग्युलर जर वापरली तुमच्या चेहरा तसाही खूप छान दिसेल. म्हणजे साधा पावडर जरी लावला तरी तुमचा मेकअप खूप छान दिसेल. आता इथे बघू शकता तुमच्यासमोर मी फक्त स्किन केअर तर केलंच आहे, पण त्याआधी फक्त तुम्हाला पाऊंड्स बी बी क्रीम दाखवली आहे मी आणि पावडर दाखवलं आहे साधा पाऊंड्सचं आणि फक्त काजळ एब्रो पेन्सिल तेवढं तरीही सुद्धा लुक बघू शकता तुम्ही.
की नाही वाटणार.
आणि घरी राहण्या गृहिणीसाठी मेकअप आहे तर खूप जास्ती मला नाही आवडत कोणाला तरी खूप जास्ती डार्क लावायला आवडेल. तर ही बघू शकता एकदम लाईट वेट शेड आहे. इथे आपला हा फायनल लुक तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. आणि चेहऱ्यावर सुद्धा इफेक्ट बघू शकता. आणि इतकं मिनिमाइज प्रोडक्ट तर आपण घरच्या घरी परवडणारे आहेत आणि आपण डेली वापरू शकतो. कधी कुठे जायला सुद्धा आपण मुलांच्या ट्युशनमध्ये या साधा हलक्यासा फंक्शनमध्ये सुद्धा जायचे आहे, तुम्हाला मेकअप करायला जर नसेल आवडत तर एवढ्या सुद्धा प्रोडक्टने तुम्ही हा मेकअप करू शकता आणि याचा लुकसुद्धा तुमच्यासमोर बघू शकता.